मानेखिंड गावात नुकसानग्रस्त कुटुंबांना जिजाऊ संघटनेची मदत. चक्रीवादळाच्या तडाख्यात झाले मोठे नुकसान. जिजाऊ संघटनेने पत्रे व अन्नधान्य किटची दिली मदत. शहापूर तालुक्यात मानेखिंड गावात अवकाळी पाऊस, चक्रीवादळाचा तडाखा बसला असून यामध्ये गावातील अनेक घरांचे छप्पर उडाले, पत्रे कौले फुटले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले, भिंती देखील कोसळल्या असून या घटनेची माहिती मिळताच शहापूर तालुका जिजाऊ टीमने मानेखिंड गावात भेट देऊन प्रत्यक्ष नुकसानाची पाहणी करत नुकसानग्रस्त कुटुंबांना पत्रे व अन्नधान्य किटची मदत दिली. जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेशजी भगवान सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली मानेखिंड गावातील या नुकसानग्रस्त कुटुंबांना जिजाऊ संघटनेच्या वतीने मदतीचा हात देण्यात आला आहे. मानेखिंड गावातील नुकसानग्रस्त कुटुंबांनी यावेळी जिजाऊ संघटनेचे आभार व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शहापूर तालुक्यातील मानेखिंड गावाला वादळी तडाखा बसला आहे आणि प्रचंड नुकसान झालं आहे. जिजाऊच्या वतीने तातडीने आता मदत देण्यात आलेली आहे, पत्रे पोच केलेले आहेत. काय सांगाल तुम्ही?
निश्चित खरं तर नैसर्गिक संकटं जे अचानकरित्या उद्भवतात ते कधी सांगून येत नाही, पण अशा वेळेला सामाजिक पटलावर किंवा राजकीय पटलावर काम करणाऱ्या माणसांचं आणि लोकप्रतिनिधींचं पहिलं काम असतं की राजकारण बाजूला ठेवून जिथं जिथं आपल्याला संकट पाहायला मिळतं आहे, आज मानेखिंडवासी असतील किंवा पंचक्रोशीमध्ये अकाली झालेल्या वादळी पावसामुळं ज्या संपूर्ण नागरिकांना झोडपून काढलं आहे, आपण जर अवस्था पाहिली तर आज शाळा मोडकळीस आलेली आहे, अनेक घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, परंतु अशाही वेळेला काल सभा चालू असताना सांबरे साहेबांना मेसेज आला की मानेखिंडमध्ये अशा प्रकारची मोठी हानी झाली आहे आणि सभेमध्ये साहेबांनी शब्द दिला की जोपर्यंत जिजाऊ आहे, निलेश सांबरे आहे, तोपर्यंत माझ्या कोणत्याही गावातल्या माणसाला जर संकट येत असेल तर त्या संकटाला पहिल्यांदा निलेश सांबरेंचा सामना करावा लागेल. आणि अगदी दिलेल्या शब्दाप्रमाणे उगवत्या सूर्याच्या सोबतच जिजाऊची टीम तिथं काम करायला पोहोचली आहे. आज आम्हाला पत्र्यांच्या बाबत घरांची जी मोडकळीस अवस्था आहे ती व्यवस्थित करण्याचं आम्ही काम करतो आणि निश्चितच सांबरे साहेबांच्या वतीनं जेव्हा जेव्हा या पूर्ण संकटातून बाहेर निघण्यासाठी जी आवश्यक मदत लागेल ती मात्र विनासायास ती पोहोचवली जाईल अशी देखील ग्वाही.
काल रात्री अचानक 8-8:15च्या सुमारास हे जे चक्रीवादळ आलं, या वादळामध्ये आमच्या परिसरात, आमचं गाव असेल, टिकबाईपाडा असेल, आपटा, अतिशय मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान झालेलं आहे. पत्रे राहिले नाही, घरांच्यावर कौलं राहिलेले नाही आहेत, अन्नधान्याची नासाडी झालेली आहे. आणि तात्काळ रात्रीच आमचे सहकारी भरत पष्टे यांनी सांबरे साहेबांशी कॉन्टॅक्ट केला, संपर्क साधला तर आणि आज सकाळीच या जिजाऊ शिक्षण संस्थेची संपूर्ण टीम आमच्या गावामध्ये मदतीचा हात घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या गावातर्फे आणि आमच्या या संपूर्ण समाजातर्फे आम्ही या जिजाऊ संघटनेचे आभार मानतो. अतिशय चांगलं काम या ठिकाणी संस्था करत आहेत आणि असेच काम सांबरे साहेबांच्या हातून जे आम्हाला अपेक्षित होतं ते काम सांबरे साहेबांनी या ठिकाणी निश्चितच जसं शब्द दिला त्याप्रमाणे त्यांनी लगेचच आम्हाला या ठिकाणी मदतीचा हात पाठवलेला आहे.